बातमी आहे रोहित पवार यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात आरोग्य विभागातील भ्रष्टाचाराचे आरोप आता फेटाळलेले आहेत. तानाजी सावंत यांच्या समर्थनात पक्ष सरसावला. आमदार रोहित पवार यांचे आरोग्यमंत्र्यांवर गंभीर आरोप.
तानाजी सावंत यांच्या राजीनाम्याची मागणी करताय का?
शंभर टक्के त्यांनी राजीनामा द्यावा. तुम्ही अख्ख्या महा महाराष्ट्राला भिकारी करायला चाललेला आहात. तुम्ही हॉस्पिटलला पैसे वेळेवर देत नाहीत. जिथं कुठं तिथं लहान बालकं वारली तिथं जे काय अपग्रेडेशन करायला पाहिजे होतं ते अपग्रेडेशन अजून तुमच्याकडे झालेलं नाही. माझा चॅलेंज तुम्हाला आहे, मी हे सिद्ध करत आहे की तुम्ही साडेसहा हजार कोटीच्या ह्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला आणि तुम्हाला जर सिद्ध करायचं असेल नाही झाला तर समोरासमोर ठिकाण तुम्ही निवडा, मैदान तुम्ही ठरवा, लढायला आम्ही तयार आहोत आणि तिथं मग होऊ द्या समोरासमोर, मग बघूया कोण खरं आणि कोण खोटं.
दोन हजार म्हणजे चार ऑगस्ट दोन हजार तेवीस ला पहिला जी आर सरकारने काढला होता. त्याच्यामध्ये म्हणे की या ॲम्ब्युलन्सच्या किमती फार कमी होत्या आणि त्यानंतर परत दुसरा जी आर पंधरा मार्च दोन हजार चोवीस ला काढला गेला, त्याच्यामध्ये या ॲम्ब्युलन्सच्या किमती वाढवून दाखवल्या गेल्या. परंतु रोहित पवार यांचा कसलाही अभ्यास नाहीये. त्यांनी फक्त आणि फक्त निवडणुकीमध्ये महायुती सरकारला बदनाम करण्याकरिता हे कारस्थान आखलेलं आहे.